नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर एस टी महामंडळ भरती संदर्भातील अपडेट आहे. एकूण जागा आहेत 17,450. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, 17,450 जागेंच्या अपडेट संदर्भात महत्त्वाची माहिती समोर आली, तर ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. आता पहा, आर्टिकल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे की एसटीत नोकरी करणार का, आहे 17,450 जागेंची संधी. भविष्यात येणाऱ्या 8,000 बस सेवेसाठी हवे आहेत मनुष्यबळ. म्हणजे भविष्यात किती बसेस येणार आहेत, तर 8,000 बसेसची वाढ या ठिकाणी महामंडळामध्ये होणार आहे. आणि 8,000 बसेस जर वाढणार असतील तर त्यासाठी कर्मचाऱ्यांची सुद्धा गरज लागणार आहे आणि एकूण 17,450 कर्मचाऱ्यांची गरज महामंडळाला या ठिकाणी भासली. डिटेलमध्ये जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन एस टी महामंडळ लवकरच 17,450 चालक आणि सहाय्यकांची कंत्राटी भरती करण्यात येणार आहे. ही भरती जी आहे ती कंत्राटी स्वरूपाची राहणार आहे. भविष्यात येणाऱ्या 8,000 नवीन बससाठी मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता असल्याने ही भरती करण्यात येणार आहे आणि येत्या 2 ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे 2 ऑक्टोबर पासून आपल्याला त्याची जाहिरात दिसणार आहे. नंतर पहा, भरती झालेल्यांना 30,000 रुपये इतका किमान वेतन मिळणार आहे. म्हणजे कमीत कमी 30,000 रुपये वेतन तुम्हाला राहणार आहे. 30,000 रुपये महिना पगार या ठिकाणी कमीत कमी आम्ही देऊ असं त्यांनी सांगितलं. नंतर पहा, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. तर कोणी माहिती दिली? एस टी महामंडळाचे अध्यक्ष किंवा जे परिवहन मंत्री आहेत प्रताप सरनाईक त्यांनी ही माहिती दिली की 17,000 जागेंची आम्ही भरती करणार आहोत, एस टी महामंडळामध्ये करणार आहोत आणि त्यांचा जो पगार राहील तो 30,000 पेक्षा जास्त राहील, म्हणजे कमीत कमी 30,000 तरी पगार राहणार आहे. एस टी महामंडळाच्या संचालक मंडळाची नुकतीच बैठक पार पडली आणि यावेळी बस सेवा सुरळीत ठेवण्यासंदर्भात आवश्यक असलेले चालक व सहाय्यक मनुष्यबळ भाडे तत्वावर 3 वर्षे कालावधीसाठी घेण्याकरिता ई निविदा प्रक्रिया राबवण्यात या बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि काय झालं, ही प्रक्रिया 6 प्रादेशिक विभागनिहाय राबवण्यात येणार असून ती पूर्ण झाल्यानंतर मनुष्यबळ पुरवणाऱ्या संस्थांकडून राज्य परिवहन महामंडळाला आवश्यक मनुष्यबळ वेळेत उपलब्ध होईल आणि या कर्मचाऱ्यांना 30,000 इतके किमान वेतन देण्यात येणार असून त्यांना एस टीकडून प्रशिक्षणही देण्यात येणार आहे. म्हणजे 30,000 रुपये महिना पेमेंट तर राहणारच आहे, पण त्यापूर्वी प्रशिक्षण सुद्धा एस टी महामंडळाकडूनच तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि बस सेवा वाढली संख्या, त्यासाठी हवे असणारे मनुष्यबळ मिळाल्यानंतर प्रवाशांना अखंडित, सुरक्षित व दर्जेदार बस सेवा पुरवणे शक्य होईल असा विश्वास मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, 2 ऑक्टोबर पासून भरती संदर्भात या ठिकाणी अपडेट येणं सुरू होऊन जातील. निविदा ज्या आहेत त्या सुद्धा प्रसिद्ध होतील ऑक्टोबर महिन्यातच आणि टोटल जागा किंवा टोटल मनुष्यबळ मंडळाला हवं आहे ते म्हणजे 17,450. त्यामध्ये काही चालकांची पदं असतील तर काही सहाय्यकांची पदं असतील. तर सध्या ही अपडेट आहे. जर तुम्ही एस टी महामंडळ भरतीची वाट पाहत असाल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता या भरतीबद्दल तुम्हाला काय वाटतंय. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.